थोडंसं वजन वाढलंय, प्रचंड क्यूट, खूप छान गोड दिसताय, पण थोडंसं कन्फ्युजन आहे की काय घालावं ज्याच्याने आपण आणखीन जास्त छान दिसू, किंवा जे थोडंसं असं चोबी चोबी दिसणं आहे ते थोडंसं हाईड करता येईल किंवा त्याला आणखीन छान प्रकारे डिफाईन करता येईल. हे सगळं जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. Hey all, welcome back to the Pink Affair. मी प्रिया आणि मी आठवड्याच्या दर बुधवारी आणि शनिवारी तुमच्यासाठी घेऊन येते फॅशन, DIY, personal care असे भरपूर सारे व्हिडिओज. चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल ना, पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुमचा कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. काही कारणांमुळे असेल किंवा थोडं बसूनचं काम असेल, छान असं पिझ्झा, बर्गर, फ्राईज वगैरे थोडं जास्त खाणं झालं असेल आणि थोडंसं वेट पुट ऑन केलं असेल, छान असे गाल थोडे वर आलेत, दंड थोडेसे दिसतायत किंवा पोट थोडंसं दिसतंय, अशा सगळ्या मुलींसाठी हा खास व्हिडिओ आहे. बरेचदा असं होतं की आपल्याला वाटतं की थोडंसं जाड झालोय आपण, आता काय घालावं, कोणत्या ड्रेसमध्ये आपण छान दिसू. खरं तर ना प्रत्येक स्त्री ती जाड असेल, बारीक असेल, उंच असेल, कमी उंचीची असेल, कशीही असली तरी ती सुंदरच दिसत असते. तिने काहीही घातलं असेल तरीही ती छानच वाटते. पण तरी पण जर असं वाटत असेल की आपण आता जे आहोत थोडंसं वेट पुट ऑन केलेलं आहे, तेव्हा कसे ड्रेस निवडावेत किंवा काय घालावं ज्याच्याने आपण आणखीन जास्त छान दिसू, पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. सो सगळ्या चबी दिसणाऱ्या मुलींसाठी किंवा महिलांसाठी किंवा ज्यांनी थोडंसं वेट पुट ऑन केलंय आणि असं वाटतंय की आता काय घालावं, त्या सगळ्यांसाठी फर्स्ट ऑप्शन म्हणजे ए लाईनचे ड्रेस. थोडंसं पोट वाढलं असेल किंवा थोड्याशा मांड्या जाड दिसत असतील, अशा वेळी ए लाईनचे टॉप, ए लाईनचे ड्रेस किंवा तशा टाईपचे फ्रॉक तुम्ही वापरू शकता, जे तुम्हाला अतिशय सुंदर लुक देतात, ते स्टायलिश पण दिसतात, पण सोबतच त्यांचा जो पॅटर्न आहे की जे आपण वेस्ट पर्यंत थोडंसं स्ट्रेट आणि त्याच्यानंतर खाली फ्लोई होत जाणार आहे किंवा असा ए टाईप होत जाणार आहे, त्याच्यामुळे लक्ष तुमच्या मांड्यांकडे वगैरे कमी जातं. मांड्या वगैरे थोडे जास्त फिट कपडे घातले किंवा तशा टाईपचे घातले की जास्त दिसतात, किंवा जे कपडे पोटावर फिट होतात किंवा ज्याच्यामुळे पोट वगैरे जास्त असं दिसल्यासारखं होतं, त्याच्यामुळे आणखीनच असं वाटतं की जास्त वजन वाढलेले. ते जर हाईड करायचं असेल, टमी थोडीशी हाईड करायची असेल किंवा मांड्या थोड्याशा बारीक दाखवायच्या असतील, अशा वेळी ए लाईनचे ड्रेस अगदी बेस्ट ऑप्शन आहे. यामधले वेगवेगळे कुर्ते तुम्ही निवडू शकता, यामध्येच ए लाईनचे पण खाली थोडेसे असिमेट्रिकल होणारे असे टॉप तुम्ही निवडू शकता. सोबतच तुम्ही जर वन पीस वगैरे घालणार असाल, तो पण जर थोडासा वेस्ट पर्यंतचा फिट आणि खाली असा फ्लोई होत जाणारा घातला तर त्यावेळी पण तुम्ही मस्त अशी तशी कर्व बॉडी असणारे किंवा तसं वेट वाढलेलं असून सुद्धा बरेचसे एक म्हणतात ना ठराविक आकृतीमध्ये असे दिसू शकता. सेकंड ऑप्शन म्हणजे पेप्लम टॉप. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण बघितलं की थोडंसं जर टमी हाईड करायची असेल किंवा कुर्तीमध्ये आणखीन जास्त छान दिसायचं असेल किंवा थोडंसं पोट जास्त असताना जीन्स घालायची असेल तर त्या सगळ्यांवर छान दिसणारे म्हणजे पेप्लमचे टॉप. पेप्लम टॉप म्हणजे काय, तर जे थोडेसे छातीपर्यंत फिट असतात पण पोटावर मस्त त्यांना फ्रील असते किंवा जे पोटावर छान असे सैल होत जातात अशा प्रकारचे सगळे टॉप म्हणजे पेप्लम टॉप मध्ये येतात. या प्रकारचे टॉप पण तुम्ही निवडू शकता, ज्याच्यामुळे आपोआपच लक्ष तुमच्या पोटाकडे वगैरे कमी जातं. पोट जर खूप जास्त असं फिटिंग कपडे घातले तर ते वरती आणखीन जास्त दिसतात, पोटाच्या ज्या घड्या पडलेल्या आहेत त्या आणखीन जास्त दिसायला लागतात. त्याऐवजी जे पोटावर असे सैल होणारे कपडे आहेत किंवा जे पोटावर थोडेसे असे फ्रिल सारखे वगैरे असे टॉप आहेत त्याच्यामुळे पोटाकडे लक्ष कमी जातं, जे आपल्याला वरतून फिटेड होतात थोडेसे, लक्ष आपलं सगळं गळ्याकडे किंवा खांद्यांकडे वगैरे जातं आणि आपोआपच टमी हाईड होत. सोबतच वेट पण थोडंसं जास्त झालं असेल तर त्याच्याकडे पण लक्ष कमी जातं. यावेळी तुम्ही याच्यावर वेगवेगळ्या ॲसेसरीज ट्राय करू शकता. पेप्लम टॉप मध्येच व्ही नेकचे वगैरे ट्राय करू शकता, जे जास्त तुमच्या गळ्याला वगैरे डिफाईन करतील, लक्ष सगळं तिकडे जाईल आणि पोटाकडे किंवा आपला जो भाग जास्त वाढलेला आहे त्याच्याकडे लक्ष थोडंसं कमी होईल. नेक्स्ट ऑप्शन म्हणजे छान असे व्हर्टिकल स्ट्राईप्सचे वगैरे कपडे निवडायचे. आता कपड्यांचे पॅटर्न निवडताना किंवा त्याची डिझाईन किंवा त्याच्यावरचे प्रिंट्स निवडताना ना खूप जास्त काळजी घ्यायला लागते. थोडंसं जर वेट पुट ऑन केलेलं असेल आणि त्याच्यावर आणखीन जर तुम्ही असे मोठमोठे फुलांचे किंवा असे मोठमोठे पानं वगैरे किंवा खूप असे ब्रॉड डिझाईन असणारे जर कपडे निवडले तर त्याच्यामुळे लुक आणखीनच जास्त असा पसरल्यासारखा किंवा जास्त जाड झाल्यासारखा दिसतो. त्याऐवजी जर तुम्ही निवडतानाच छान असे व्हर्टिकल स्ट्राईप असणारे वगैरे कपडे निवडले तर आपोआपच बघताना एक समोरच्याला जे इल्युजन क्रिएट होणार आहे ते असं स्ट्रेट एकसारखं सरळ असं क्रिएट होतं आणि आपोआपच एक वजन जरी वाढलं असेल तरी आपली आकृती दिसताना छान अशी उभी उंच दिसायला लागते आणि जो भाग वाढलेला आहे तो पण अगदी कमी किंवा अगदी मापात दिसायला लागतो. त्याच्यामुळे प्रिंट्स निवडताना किंवा कलर पॅटर्न निवडताना पण खूप जास्त असे डार्क कलरचे फुलं, खूप जास्त डार्क कलरच्या स्ट्राईप्स किंवा खूप असे ब्लॉक्स असे कपडे निवडण्यापेक्षा उभ्या स्ट्राईप्स किंवा असे पण जे ड्रेसेस मिळतात की ज्यांना थोडंसं असं कर्व वगैरे डिफाईन केलेले आहेत किंवा ज्याच्यावर तशा काही डिझाईन्स असतील असे कपडे तुम्ही निवडू शकता, ज्याच्यामुळे आपोआपच तुम्ही छान असे फॅन्सी पण दिसाल पण सोबतच थोडंसं वजन वाढलं असेल ते पण हाईड करता येईल. नेक्स्ट ऑप्शन म्हणजे वरतेपासून म्हणजे गळ्यापासून ते पायापर्यंतचा एक सेम कलर निवडायचा. तुम्ही म्हणाल तसं तर बोरिंग असेल, तसं अजिबात होत नाही. त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं डार्क अँड फेंट वगैरे असं करू शकता, पण खूप जास्त जर कलर पॅटर्न केले की अगदी टॉप वेगळ्या कलरचा, खालचा बॉटम वेगळ्या कलरचा, तर अशा वेळी लक्ष जाताना पण तसं हाफ अँड हाफ, मग जिथपर्यंत आपला टॉप संपलाय तिथे जातं आणि आपोआपच टमी एरिया जास्त व्हिजिबल व्हायला लागतो. त्याऐवजी जर आपण सिंपल एक सरळ एकसारखा कलर निवडला असेल तर आपलं आकृती तयार होताना किंवा आपलं एक जे समोरच्याला चित्र दिसणार आहे, आपण जे समोर दिसणार आहे ते दिसताना पण एकसारखं असं सरळ दिसायला लागतं आणि आपोआपच जो एरिया थोडासा जास्त वाढलेला असेल, वजन वाढलं असेल, दंड वाढले असतील, पोट वाढलं असेल, जे पण काही असेल ते एकसारखं सरळ दिसायला लागतं किंवा आपली आकृती एक तशी एकसारखी सरळ दिसायला लागते. त्याच्यामुळे निवडताना मोनोक्रोमॅटिक कलर निवडायचे, एकसारखे थोडेसे डार्क असणारे किंवा थोडेसे फेंट असणारे, मग आकृती जी एकसारखी सरळ दाखवायची तशी दाखवता येईल.
तुम्ही जर बऱ्यापैकी जीन्स वापरत असाल किंवा जीन्समध्ये इन्व्हेस्ट करणार असाल तर जीन्स निवडताना शक्यतो स्लिम फिटच्या किंवा अगदी लो राईजच्या जीन्स निवडण्यापेक्षा थोड्याशा हाय वेस्ट आणि स्ट्रेट फिटच्या जीन्स निवडायच्या. याच्यामुळे काय होतं, अगदीच जर लो राईजची जीन्स असेल तर अशा वेळी जर पोट वगैरे वाढलं असेल तर ते जास्त दिसू शकतं. अशा वेळी जर तुम्ही त्यावर आणखीन क्रॉप टॉप घातले किंवा शॉर्ट टॉप घातले तर पोटाच्या ज्या गुढ्या पडलेल्या आहेत ते जास्त विजिबल होतात. त्याच्याऐवजी जीन्स निवडताना थोडीशी हाय वेस्टची निवडली किंवा कमरेवर व्यवस्थित फिट बसणारी निवडली तर आपोआपच पोटाचा भाग थोडासा झाकला जातो आणि जीन्स पण छान दिसते. सोबतच जीन्स निवडताना अगदी मांड्यांवर वगैरे फिट होणारे निवडण्यापेक्षा किंवा बेल बॉटम जीन्स निवडण्यापेक्षा स्ट्रेट फिटच्या मॉम जीन्स किंवा बॉयफ्रेंड जीन्स अशा पण तुम्ही निवडू शकता. त्या पण निवडताना ना अगदी बूटकटच्या वगैरे निवडायच्या नाही, त्याऐवजी ज्या तुमच्या ह्याच्यापर्यंत संपतात, घोट्यापर्यंत संपतात अशा जीन्स निवडायच्या. म्हणजे आपोआपच तुमचा जो एक आकृती आहे किंवा तुमची जी एक फिगर आहे ती अगदी छान अशी सरळ, एकसारखी आणि स्लिम दिसते. सो जीन्स निवडताना या गोष्टी पण तुम्ही लक्षात घेऊ शकता. त्यासोबतच जीन्सचे कलर निवडताना अगदी लाईट कलर किंवा अगदी स्किनी कलर निवडण्यापेक्षा छान असे डार्क ब्लॅक किंवा डार्क ब्लू वगैरे असे कलर निवडायचे, जे तुम्हाला परत एक छान भास, सरळ आणि सुंदर लुक देऊ शकतात. या साध्या साध्या गोष्टी लक्षात घेतल्या तर जीन्समध्ये पण आपण थोडेसे जरी ओव्हरवेट झालो असलो तरी अतिशय सुंदर दिसू शकतो. जीन्स जी पण आपण निवडू, ज्याच्यात आपण कम्फर्टेबल आहे, आरामात आपण बसू उठू शकतो, छान स्ट्रेचेबल आहे, अशी जीन्स निवडली की आपोआपच चेहऱ्यावर तसा छान कॉन्फिडन्स पण येतो आणि तो ड्रेस किंवा ती जीन्स किंवा ते घातलेले कपडे आपल्यावर अतिशय छान दिसायला लागतात. आणि लास्ट ऑप्शन म्हणजे पलाझो पॅन्ट्स आणि क्रॉप टॉप किंवा छान असे स्कर्ट्स आणि क्रॉप टॉप. तुम्ही म्हणाल पलाझो मध्ये तर आपण जास्त जाड दिसू शकतो किंवा पलाझो मध्ये जाड मुली तर थोड्याशा बारीक किंवा ठेंगण्या दिसू शकतात, असं अजिबात नाहीये. पलाझोला जर तुम्ही व्यवस्थित स्टायलिंग केलं ना तर त्याच्यामध्ये तुम्ही अतिशय छान असा फॅन्सी पण त्यासोबतच एक कूल आणि एक्झॉस्ट होऊन असा छान सरळ एकसारखा लुक मिळवू शकता. पलाझो स्टायलिंग कसं करायचं याचा एक सेपरेट व्हिडिओ आहे, तो पण तुम्ही चेक करू शकता, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. एक साधी सिंपल ब्लॅक पलाझो तुम्ही कशा प्रकारे स्टाईल करू शकता. पलाझोवरती घालताना शक्यतो मग थोडंसं जर आपण वजन पुट ऑन केलं असेल तर अशा वेळी सरळ एकसारखे टॉप निवडण्यापेक्षा क्रॉप टॉप निवडायचे त्याच्यावर, किंवा त्याच्यावरती तुम्ही पेप्लम टॉप ट्राय करू शकता. शर्ट्स वगैरे छान असे त्याच्यावर इन करून घालू शकता, टक इन करून त्याच्यावर एखादा बेल्ट मॅच करू शकता, ज्याच्यामुळे परत तुमची कंबर वगैरे व्यवस्थित अशी डिफाईन होईल आणि पोटाचा भाग झाकला जाईल. पलाझोमध्ये आपोआपच आपल्या मांड्या वगैरे जास्त विजिबल होत नाहीत, कारण ते मांड्यावर अशी छान लूज असते पलाझो, त्याच्यामुळे एक जो पूर्ण लुक आहे तो बघताना पण असं लक्ष पायांकडे मांड्याकडे जास्त जात नाही. किंवा टॉप वगैरे असे इन करून घातले, टक इन केले, त्यांना काहीतरी बेल्ट वगैरे घातला किंवा दुसऱ्या ॲसेसरीज वापरल्या तर अशा वेळी लक्ष त्या बाकीच्या गोष्टींकडे जातं आणि आपोआपच टमी फॅट वगैरे हाईड होतं. सो स्कर्ट्स तुम्ही वापरू शकता, स्कर्ट पण अतिशय सुंदर दिसतात. स्कर्टचे सध्या प्रचंड पॅटर्न निघालेले आहेत, क्रिस्पचे असतील किंवा चेक्सचे वगैरे असतील असे स्कर्ट तुम्ही ट्राय करू शकता.
पलाझो किंवा स्कर्ट ट्राय करताना ना थोडेसे डार्क बोल्ड कलर ट्राय करायचे, त्यांच्यावर टॉप मॅच करताना पण तसेच थोडेसे ब्राईट मॅच करायचे. म्हणजे ओव्हरऑल जो लुक आहे तो असं लक्षात येऊन किंवा व्हिजिबल जास्त होण्यापेक्षा की दंड जास्त दिसतायत किंवा पोट जास्त दिसतंय किंवा बस्ट लाईन जास्त दिसतीये असं होण्यापेक्षा त्या कलर्सकडे वगैरे लक्ष जास्त जातं किंवा घातलेल्या ऍसेसरीज कडे लक्ष जास्त जातं आणि आपोआपच आपलं फॅट थोडंसं हाईड होऊ शकतं. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितल्या छान अशा चुबी किंवा थोडंसं वजन वाढलेल्या मुलींसाठी ड्रेसचे सध्याचे ऑप्शन काय आहेत किंवा असे कोणते ऑप्शन त्या निवडू शकतात ज्याच्यामुळे आपोआपच थोडंसं वजन पण हाईड, सोबतच एक जो पूर्ण आपला लुक दिसणार आहे तो छान स्टायलिश पण त्यासोबतच स्लिम दिसेल. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. सोबतच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणखीन अशा कोणकोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बघायला आवडतील हे पण कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओ सोबत. Thank you.